भाव 10 वर्षापूर्वी जे दुधाला 1 लिटरला बाजार भाव होता तो 32 रुपये तो 35 रुपयाप्रमाणे होता. त्यावेळेस पशुखाद्याचे दर होते 700 रुपये 50 किलोच्या बॅगचे आणि दुधाला भाव होता 32 रुपये. हे बाजारभाव झाले 10 वर्षापूर्वीचे. आज जर तुम्ही बाजारामध्ये गेलात तर पशुखाद्याची गोण आहे 1750 ते 1800 रुपये आणि दुधाचा भाव आहे 25 ते 26 रुपये. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये एक वर्षापूर्वी असंच आंदोलन केलं सगळ्या महाराष्ट्रातनं. त्यावेळेस सरकारला जाग आल्याने सरकारने एक बाजारभाव निश्चित केला. 5.5 फॅट असणाऱ्या आणि 8.3 SMP असणाऱ्या दुधाला 27 रुपयाचा दर द्यायचं निश्चित केलं. पण आज जर कुठला शेतकरी दूध डेअरीमध्ये आपलं दूध घेऊन गेला तर त्या दुधाला 5.5 आणि 8.3चा SMP कधीच लागत नाही. मग ज्याप्रमाणे फॅट आणि तो SMP लागतो त्याप्रमाणे दुधाचे बाजारभाव हे 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये याच्यापेक्षा जास्त कुठल्याही शेतकऱ्याला आजपर्यंत मिळालेले नाहीये. म्हणजे पहा, 2014 साली 32 रुपये असताना बाजारभाव आणि 2024 आहे आज, 10 वर्षानंतर या दुधाला बाजारभाव मिळतोय 25 रुपये, 26 रुपये. म्हणजे प्रत्येक लिटर माग किमान 6 रुपये बाजारभाव हा शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा मारलेला आहे, खाल्लेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांना दाबलेला आहे. या आंबेगाव तालुक्यामध्ये माऊली फक्त आंबेगावचाच विचार केला की 10 ते 15 लाख लिटर दूध रोजचं या ठिकाणी वेगवेगळ्या डेअरीच्या माध्यमातून जमा केलेला आहे. 6 रुपये दुधाचा बाजारभाव कमी घेतला तरी देखील तुम्ही विचार करा आणि हिशोब करा की रोजचे एकट्या आंबेगाव तालुक्यामध्ये किती पैसे शेतकऱ्यांच्या खिशातले या सरकारने कापलेले आहेत. हे खिसे कापू सरकार आहे, करून देत नाही, पण शेतकऱ्याला वेगळ्या पद्धतीने नागवण्याचं काम हे सरकार आजकाल करत आहे. दुधाच्या संदर्भात नाही, शेतकऱ्याचा कुठलाही माल बाजारामध्ये आला की त्या मालाला बाजारभाव पाडला जातो. मध्यंतरी कांद्याची परिस्थिती आपण पाहिली. कांदा बाजारामध्ये आला, बाजारभाव झाला 5 रुपये 6 रुपये किलोचा, थोडासा नंतर 10-12 रुपयापर्यंत वाढला. तर या सरकारनं बाहेरनं कांदा आयात करायचं धोरण ठेवलं, त्याच्यावर सुद्धा आंदोलनं झाली. नंतर फक्त गुजरातचा 1 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करायला या सरकारनं परवानगी दिली. महाराष्ट्रातल्या 1 किलो कांद्याला सुद्धा निर्यातीसाठी परवानगी दिली नाही. म्हणजे जे काही निर्णय घ्यायचे ते फक्त गुजरातच्या धार्जिने, गुजरातच्या शेतकऱ्याच्या हिताचे घ्यायचे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे हित जोपासतं नाही. आज आंबेगाव आणि जुन्नर तालुक्याचा जर आपण विचार केला जो आमचा शेतकरी जगतोय, जे कुटुंब चालवतोय, शेतमाल परवडत नाही, शेतामध्ये कुठलाही माल पिकवला तर बाजारभाव मिळत नाही. मग शेतकरी आपल्या मुलांचं शिक्षण झालं पाहिजे, घरामध्ये 2 टाइम अन्न मिळालं पाहिजे. या दृष्टीने प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यामध्ये दारासमोर किमान 1, 2, 4 जर्सी गाई आहे. मग ह्या गाई कशासाठी आहेत? ते दूध काढलं जातं, दुधाचं उत्पादन घेतलं जातं, किमान 15 दिवसाला महिन्याला पगार मिळतो आणि रोखीच्या मिळणाऱ्या पैशात 2 पैशाचा किराणा भरला जातो, मुलांचं शाळेचं दप्तर, पुस्तकं, पाटी, फी सगळी भागवली जाते. म्हणजे आज जो या परिसरातला शेतकरी जगतोय आणि आपलं कुटुंब चालवतोय ते फक्त दुधावर आणि दुधावर बांधवांनो. पण त्याच्यात सुद्धा जर एका शेतकऱ्याचं 20 लिटर दूध जात असेल तर विचार करा, 6 रुपयांना आज बाजारभाव कमी आहे, म्हणजे 120 रुपये रोजचा एका शेतकऱ्याला तोटा आज बसू लागलेला आहे. म्हणजे 10 वर्षात शेतकऱ्यांना जाहीरपणानं मोदी भक्त सांगतायत आम्ही वर्षाला 6,000 रुपये देतो, म्हणजे 4 महिन्याला 2,000 रुपये शेतकऱ्यांना देतात, 6,000 रुपये वर्षाला. आणि मी सांगितलं 20 लिटर दूध घालणाऱ्या शेतकऱ्याचे 120 रुपये दिवसाचे, म्हणजे किमान 3,500 रुपये महिन्याचे सरकारनं कापलेले आहे, सरकारनं खिसा मारलेला आहे. तर एका बाजूला शेतकऱ्याचं नागडं करायचं, त्याला दूध भाव द्यायचा नाही, त्याचे कष्टाचे पैसे द्यायचे नाही, आणि दुसऱ्या बाजूला त्याला भीक दिल्यासारखे 4 महिन्यात 2,000 रुपये द्यायचे. एवढी वाईट अवस्था या महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पक्षाने मिंदे गद्दार सरकारनं शेतकऱ्यांची केलेली आहे. बांधवांनो, जर आपल्याला या सरकारला वट्टीवर आणायचं असेल तर माऊली यापुढे आक्रमकपणानं या शासकीय भूमिकांवरती आपल्याला तुटून पडावं लागणार आहे. जी मंडळी पक्ष सोडून गेली, गद्दारी केली, आपण ऐकलं असेल माऊली, शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावरती या तालुक्यातल्या आमदारांनी मंत्र्यांनी सांगितलं की मी शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नासाठी पक्ष बदललेला आहे, विकासासाठी पक्ष बदललेला आहे. जे मंत्री महोदय राज्यात सहकार मंत्र्याचं पद भूषवतात ते सांगतात, अभिमानाने सांगतात की एकट्या आंबेगाव तालुक्यामध्ये 10 ते 12 लाख लिटर दूध रोजचं माझ्या तालुक्यात तयार होतं. मग आज मी जाहीरपणाने वळसे पाटलांना प्रश्न विचारतो की साहेब, तुम्ही ज्या अभिमानानं सांगता की या तालुक्यातला शेतकरी प्रचंड कष्ट करतो, मेहनत करतो, 10-12 लाख लिटर दूध घराघरामध्ये शेतकरी निर्माण करतायत, मग आज एवढा बाजारभाव पडलेला असताना शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आत्महत्या करायची वेळ शेतकऱ्यावरती आलेली आहे. आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आजपर्यंत माऊली कधीही शेतीमध्ये काही पिकलं नाही म्हणून आत्महत्या केली नाही. तालुक्यामध्ये तुम्ही सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूने बोलताय, शेतकऱ्यांसाठी मी अमुक केलं, शेतकऱ्यांसाठी मी तमुक केलं. मग ज्या वेळेस ज्या सरकारमध्ये तुम्ही खुर्च्या उभवता, ज्या सरकारमध्ये तुम्ही मंत्रिपद घेऊन फिरताय, ज्या सरकारमध्ये शासकीय अधिकारी आणि सगळ्या शासकीय सवलतींचा फायदा तुम्ही घेताय, मग या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय केलेलं आहे याचा जबाब तुम्हाला या तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर द्यावा लागणार आहे. आणि तुम्ही दिला नाही तर माऊली या पुढचं आंदोलन आपण मंत्र्यांच्या गाड्या रस्त्यावर आणून त्याच्या अंगावरती एक can litre दूध ओतून मंत्र्याला सुद्धा दुग्धाभिषेक घालायचं काम या तालुक्यातला शिवसैनिक पुढच्या काळामध्ये नक्की केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे आंदोलन करायचंय ते मंत्र्यांच्या आणि आमदार खासदारांच्या घरामध्ये गाया, बैल आणि सहकुटुंब शेतकरी जाऊन राहतील, त्यांच्या घरापुढं ओट्यामध्ये चुली करून आम्ही स्वयंपाक करू, तिथे खाऊ, तिथे दूध काढू. जोपर्यंत बाजारभाव आमच्या दुधाला मिळणार नाही तोपर्यंत कुठला शेतकरी तुमच्या घरापुढे उठणार नाही. असं आंदोलन शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलमध्ये आदरणीय उद्धव साहेब आहेत, आदित्य साहेब आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी शिवसैनिक सातत्याने लढत राहणार आहे.